कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणाऱ्या व्यासपीठावरील सन्माननीय किरण फुले मॅडम, नायब तहसीलदार दक्षिण सोलापूर, महाविद्यालयाचे पर्यवेक्षक तथा कार्यक्रमाचे आजचे अध्यक्ष प्राध्यापक मल्लीनाथ साखरे सर, कला शाखेचे समन्वयक प्राध्यापक शिवशरण दुलंगे सर, त्याचबरोबर या सभागृहात उपस्थित असणारे सर्व स्पर्धेतील विजेते विद्यार्थी बंधू भगिनी, त्यांचे पालक, मार्गदर्शक शिक्षक, माझे सहकारी प्राध्यापक बंधू भगिनी, आपणा सर्वांचं सर्वप्रथम या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. त्यानंतर कर्म आणि शिक्षण या दोन्हींचा संदेश देणारं गीत म्हणजे आपल्या महाविद्यालयाचं, आपल्या संस्थेचं श्री संगमेश्वर प्रेरणा गीत. या गीताने आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया. मी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठाच्या समोर आसनस्थ व्हावं आणि या गीताचा आनंद घ्यावा.
चाललेलो चालत आहे, चालू आम्ही पुढे निरंतर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर. चाललेलो चालत आहे, चालू आम्ही पुढे निरंतर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर. कर्मयोगी बीज लावी, स्वकराने करीती सिंचन. कर्मयोगी बीज लावी, स्वकराने करीती सिंचन. तत्वमूल्ये नीती समवे, रुजती तितुके तव समर्पण. सत्यनिष्ठा अनश्रमाने वृक्ष बहरे उंच सत्वर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर. उच्च नाही नीच नाही, कुणीवा थोर नाही, उच्च नाही नीच नाही, स्थान कुणीवा थोर नाही, जात नाही पंथ नाही, धर्म अथवा वंश नाही, भेद सारे हे दुनिया सेविते या जनी तत्पर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर. काय कवे कैलास मानून कष्ट करीती हात सारे, काय कवे कैलास मानून कष्ट करीती हात सारे, दिन असो वा रात आम्हा भान याचे नाउरे, फलाची नच अपेक्षा दिसे या कार्यात ईश्वर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर. शिक्षणाचा ध्यास घेऊन मार्ग क्रमिते संगमेश्वर.
धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हायचं. मित्र, जीवनाचं सार कळतं ते ग्रंथातून, जीवनाचं सार कळतं ते ग्रंथातून आणि कार्यक्रमाचा उद्देश कळतो ते कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून. तेव्हा आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करतो कला शाखेचे समन्वयक प्राध्यापक शिवशरण दुलंगे सर यांना.
सर्वांना नमस्कार. सोहळ्याच्या या सफारीत आपुल्या, तुम्ही प्रवासी मी नाविक, हेतू कुठला प्रवास कसला, सांगत असते प्रास्ताविक, सांगत असते प्रास्ताविक. श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी संचलित संगमेश्वर कॉलेज सोलापूर कनिष्ठ विभाग कलाशाखा आयोजित जिल्हास्तरीय सामान्य स्पर्धा परीक्षेचा पारितोषिक वितरण सोहळ्याच्या कार्यक्रमास व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय किरण फुले मॅडम, नायब तहसीलदार दक्षिण सोलापूर, पर्यवेक्षक साखरे सर, तसेच सुज्ञ पालक, गुणवंत विद्यार्थी आणि इतर शाळा महाविद्यालयाचे शिक्षक, माझे सहकारी शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनीचा मी शिवशरण दुलंगे कलाशाखा समन्वयक या नात्याने हृदयपूर्वक स्वागत करतो.
Sangmeshwar college कनिष्ठ विभाग कला शाखा गेली 11 वर्षापासून जिल्हास्तरीय सामान्य स्पर्धा परीक्षा आयोजित करीत आहोत. त्याचा मागचा उद्देश हा आहे की सोलापूर शहर जिल्ह्यातील विद्यार्थी 9वी, 10वी, 11वी, 12वीत असताना राजसेवा, बँकिंग, पोलीस भरती, सैनिक भरती, सरळ सेवा भरती, लोकसेवा, विमा, रेल्वे बोर्ड या सर्व परीक्षेसाठी प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, आवड, रुची, वाचन संस्कृती रुजवणे ही यामागची उद्देश. सोलापूर शहरातील हरिभाई देवकरण प्रशाला, नेताजी प्रशाला व ज्युनियर कॉलेज, सिद्धेश्वर कन्या प्रशाला, सिद्धेश्वर प्रशाला, Siddheshwar English medium high school, Walchand college, HN college, Sony college, modern high school, Survase Prashala, Mallikarjun Prashala, Siddheshwar Prashala साखर कारखाना, SVC high school Bhawanipeth, MIDC Akkalkot road, Hotgi, Sangameshwar college, Elgulwar college, LBP college, Jambumuni Prashala, Sonamata Prashala अशा शाळा आणि ज्युनियर कॉलेजमध्ये एकूण 494 विद्यार्थी परीक्षेला बसले. काळाची गरज, विद्यार्थ्यांची आवड, रुची ओळखून वेगवेगळे उपक्रम राबवणारे संगमेश्वर कॉलेज सोलापूर जिल्ह्यातील एकमेव कॉलेज. विद्यार्थी मित्रांनो, इथे बसलेले अनेक गुणवंत विद्यार्थी, उदाहरणार्थ ऋग्वेद देशमुख असेल, महेक मुजावर, सुजल चौगुले, नम्रता पवार, राधिका उडचाण, सृष्टी इनामदार, अरियंता गोरे, गायत्री बेळे, श्रेया बामणे, अंजुम तांबोळे यांच्याकडून या महाविद्यालयाची अपेक्षा आहे की तुम्ही आज ना उद्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून उच्च पदस्थ अधिकारी होणार आहे. येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पारितोषिक वितरण समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून यावं हीच ह्या कॉलेजची अपेक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो, मॅडमची खासियत अशी आहे की ज्यावेळी आम्ही लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या काळात प्रशिक्षण देत होते तेव्हा आम्हाला अवघड वाटणारी गोष्ट सोपी करून सांगत होती. आम्हाला सर्वांना तणावमुक्त हसतमुख प्रशिक्षण दिले. त्यावेळेपासून आम्ही ठरवलं एकदा कॉलेजच्या कार्यक्रमासाठी बोलून विद्यार्थ्यांना तणावमुक्त स्पर्धा परीक्षेला कशी सामोरं जाते ते याची विषयी आपल्याला संवाद साधणार आहे. आणि शेवटी असे म्हणेल की जब कोई छात्र अपने लक्ष्य के लिए सब कुछ दांव पर लगाने के लिए तैयार हो तो उसका जीतना सुनिश्चित है. परत एकदा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. स्वयंभू माणसे आपल्या कर्तृत्वाने इतक्या उंचीवर पोहोचलेली असतात की त्यांच्या यशातून त्यांच्या संबंध कार्याचा साक्षात्कार जगाला होत असतो. अशाच स्वयंभू व्यक्तिमत्वाचे धनी असणाऱ्या आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या आदरणीय किरण फुले मॅडम यांच्या व्यक्तिमत्वाचा, त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या यशाचा परिचय करून द्यावा असं मी माझे सहकारी प्राध्यापक हर्षवर्धन पाटील सर यांना विनंती करतो.
Sangmeshwar college आयोजित सामान्य स्पर्धा या बक्षीस वितरण समारंभासाठी उपस्थित असलेले मॅडम किरण बालाजी घुले मॅडम यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो आहे. मॅडमचं शिक्षण MA आणि BSc लातूरमध्ये राजर्षी शाहू महाविद्यालय या ठिकाणी झालेलं आहे. मॅडमचं सासर आणि माहेर हे दोन्ही लातूरच आहे. मॅडमचं सर्वप्रथम PSI म्हणून सिलेक्शन झालेलं होतं 2017 साली. त्याच्यानंतर 2020 साली नायब तहसीलदार म्हणून त्यांची निवड झालेली आहे. सध्या ते आपल्या दक्षिण सोलापूर नायब तहसीलमध्ये नायब तहसीलदार म्हणून कार्यरत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद पाटील सर. मित्र, संस्कार आणि सभ्यतेची एक सुंदर कृती म्हणजे संस्कृती आणि या संस्कृतीचाच एक अंश म्हणजे अतिथी सत्कार. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आपल्याकडे उपस्थित असणाऱ्या आदरणीय किरण फुले मॅडम यांचा सत्कार महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी होईल. मी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुपरवायझर मल्लीनाथ साखरे सर आणि दुलंगी सरांना विनंती करतो की त्यांनी मॅडमचा सत्कार करावा. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांची प्रतिकृती देऊन या ठिकाणी मॅडमचा सत्कार महाविद्यालयाच्या वतीने होतो आहे. बोला सिद्धेश्वर महाराज की. बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर. धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. मित्र, बोलकं करण्यासाठी हवं असतं ते संभाषण, बोलकं करण्यासाठी हवं असतं ते संभाषण, आधारासाठी हवं असतं ते आश्वासन आणि यशासाठी हवं असतं ते सुयोग्य मार्गदर्शन. तर आजच्या या पारितोषिक वितरणाच्या निमित्तानं स्पर्धा परीक्षेला कसं सामोरं जावं, स्पर्धा परीक्षेत यश कसं मिळावं यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेल्या आदरणीय किरण फुले मॅडमना विनंती करतो की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आदरणीय व्यासपीठ, इथे उपस्थित सर्व शिक्षकवृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तसं तुमच्या शाळेने इतका चांगला उपक्रम सुरू केलेला आहे की शाळेच्या वयापासूनच तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्राकडे वळताय. जे सरांनी जसं सांगितलं तसं 11 वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे तुमचा.
म्हणजे तुम्ही या वयापासूनच विद्यार्थ्यांना इतकं अलर्ट करताय की काय चाललंय काय नाही. खरं तर शालेय वयापासूनच सगळ्या विद्यार्थ्यांचं लक्ष असायला पाहिजे की आपल्या आजूबाजूला काय घडतंय काय नाही, या सगळ्या गोष्टींकडे आपण चौकस वृत्तीने पाहायला पाहिजे. स्पर्धा परीक्षा म्हणजे काय फक्त परीक्षा द्यायची, पास व्हायचं आणि आपण एखाद्या अधिकारी पदावर जायचं असं नसतं. त्या प्रक्रियेमध्ये एक असतं की आपण आजूबाजूला आपल्या काय होतं आहे काय नाही या गोष्टींचं आकलन करणं, त्यातून आपल्याला काय शिकता येणं पाहणं आणि आपलं समाजभान वाढवणं हे जास्त महत्त्वाचं असतं. आपण त्या क्षेत्रामध्ये जातो आहे म्हणजे सगळ्यांचं असं असतं की का जायचं आहे, म्हणजे मी त्या प्रोसेसमध्ये होते तेव्हा सगळे आम्हाला जेव्हा विचारायचे की का जायचं, तर बाबा आपल्याला समाजसेवा करण्यासाठी जायचं आहे. समाजसेवा करण्यासाठी महत्त्वाचं काय असतं तर समाजाला काय गरजा आहेत समाजाच्या त्या आधी समजून घेणं. त्याच्यासाठी आपल्याला समाजभान असणं गरजेचं असतं की आपण इतरांशी कसं वागायला पाहिजे, समाजात कसं वागायला पाहिजे आणि समाजाने सगळ्यांशीच एकमेकांशी कसं वागायला पाहिजे. ते उपक्रम तुमची शाळा आत्तापासून राबवते याचा मला खरंच आनंद वाटला. म्हणजे शाळा हा विद्यार्थ्यांच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा घटक असतो. माझं शालेय शिक्षण नवोदय विद्यालयात झालं आहे. म्हणजे मला असं वाटतं की माझ्या यशात माझ्या शाळेचा सिंहाचा वाटा आहे. मी माझ्या आयुष्यात जे काही शिकले ते मी माझ्या शालेय आयुष्यातच शिकली आहे. त्याच्यामुळे जे शाळेचं जे आयुष्य असतं ना ते तुम्ही शिकायला पाहिजे, जे शाळा एन्जॉय करायला पाहिजे. तुमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर जे इथं शिकतो म्हणजे जो काही अभ्यासक्रम आहे, आता तुम्हाला असं वाटतं की चला स्पर्धा परीक्षा करायचं तर काहीतरी खूप मोठे पुस्तकं वाचायला लागतात. तुम्ही जेव्हा ग्रॅज्युएशन होता मग या फील्डमध्ये येता तेव्हा कळतं की अरे नाही, आपल्याला तर पाचवीपासूनचे स्टेट बुक वाचायला लागतात, तेव्हाच नाही वाचायला पाहिजे का? जे तुम्ही सध्या करताय ते खूप चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी वेगळं काही करायची गरज नसते. आता आम्ही तिथे जातो, परत पाचवीची पुस्तकं घेऊन हातात बसतो की चला आता परत पाचवीची पुस्तकं वाचायचं. मग तुम्ही ज्या स्टेजला आहात, जो सध्या तुमचा अभ्यासक्रम आहे तो तुम्ही खूप चांगल्या प्रकारे करणं सध्यासाठी गरजेचं आहे. म्हणजे ज्या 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 म्हणजे स्टेजेसला तुम्ही जाल ते ते तुम्ही व्यवस्थित शिकायचं आहे, ते ते व्यवस्थित एन्जॉय करायचं आहे. न्यूजपेपर वाचा, पुस्तकं वाचा, तुमच्या शाळेला लायब्ररी चांगली असेल, खूप पुस्तकं वाचा. तेवढी 10,000 पुस्तकं आहेत तर तुम्ही टार्गेट ठेवायला पाहिजे की तुम्ही वर्षात किती पुस्तकं वाचली पाहिजेत. आणि पुस्तकं फक्त वाचायचे नाही, पुस्तकांचं लिहायचं, म्हणजे तुम्ही काय वाचलात, तुम्हाला काय समजलं हे त्या पुस्तकातून लिहायचं. आणि कसं असतं माहिती आहे का, कुठली म्हणजे आपल्याला जे काही बनायचं आहे ते आपण लगेच बनत नसतो, ते आपण त्या प्रक्रियेतून जातो आणि मग ते बनतो. आणि ती प्रक्रिया इथे सुरू होते शालेय स्तरावर. त्यामुळं इथं जे आहे ते स्वतःला डेव्हलप करणं जास्त गरजेचं आहे. म्हणजे माझं असं होतं की मी जेव्हा शाळेत होते तेव्हा मी स्टेजवर कधी बोलायचे नाही. मग आता पुढे गेले तेव्हा वाटायचं की अरे आपलं स्टेज करेजच नाही आहे, मग हे आपण आधी करायला पाहिजे होतं का? तर हो, जेव्हा आपण शाळेत होतो तेव्हा त्या त्या गोष्टी करायला पाहिजेत. मग नंतर या गोष्टी आठवतात की तेव्हा त्या करायला पाहिजे होत्या पण आपण केला नाही. त्याच्यामुळे ज्या वर्गात तुम्ही आहात, जे जे उपक्रम शाळेत होतात त्याच्यात आवडीने भाग घ्यायचा, ते ते व्यवस्थित पार पाडायचं. आणि हे स्पर्धा परीक्षा आहे, त्याच्यासाठी वेगळं काय करायला लागत नाही.
आणि कसं आहे शेवटी, जे तुम्ही जगता, जे तुम्ही आहात तेच तुम्ही होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता अभ्यास करताय ठीक आहे, आता अभ्यास केला नाही, अभ्यासात सातत्य पाहिजे, हार्डवर्क पाहिजे. आणि कष्टाला कुठेच पर्याय नसतो विद्यार्थी मित्रांनो, एवढं नेहमी लक्षात ठेवा. कष्टाला शॉर्टकट नसतो. कष्ट तर पाहिजेतच, सोबत स्मार्ट वर्क पण पाहिजे. गाढव काम इथे चालत नाही. त्याच्यामुळे हार्डवर्क आणि smart work is equal to success आहे. आणि कंटिन्युएशन. ते तुकाराम महाराज म्हणतात ना, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. कष्ट पाहिजेत. तुम्ही खूप छान उपक्रमातून जाताय, आजूबाजूचा याचा अभ्यास करा, वर्तमानपत्र वाचा, पुस्तकं वाचा, याच्यातूनच तुम्ही मोठे व्हाल. यात मी माझे दोन शब्द संपवते.
समाजासाठी काम करायचं आहे, त्यासाठी स्पर्धा परीक्षा द्यायची आहे आणि यशस्वी व्हायचं आहे, हे नुसतं म्हणून चालत नाही, तर त्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे समाजभान, वाचन, प्रयत्न, चिकाटी, या सगळ्या गोष्टी आपल्याला कशा आवश्यक आहेत हे आपल्या अत्यंत मोजक्या आणि समर्पक शब्दात मॅडमने आपल्यासमोर ठेवलेले आहेत. प्रत्येक उपक्रमात सहभाग घ्यायलाच पाहिजे याचंही महत्त्व त्यांनी अधोरेखित केलेलं आहे. विद्यार्थ्यांना या ठिकाणी ते समजून आलं पाहिजे हे मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि आपण कार्यक्रमाच्या पुढच्या भागात जाऊयात. ध्येयाला प्रयत्नांची जोड असावी, ध्येयाला प्रयत्नांची जोड असावी, नात्याला माणसांची ओढ असावी आणि यशाला पाठीवर कौतुकाची थाप गोड असावी. आपल्या या यशस्वी विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या प्रमुख पाहुण्यांना आणि व्यासपीठावरील कार्यक्रमाच्या अध्यक्षांना मी या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी आमच्या या विजेत्या विद्यार्थ्यांचं पारितोषिक देऊन या ठिकाणी सन्मान करावा आणि या पारितोषिकाच्या यादी वाचनासाठी आमंत्रित करतो माझे सहकारी प्राध्यापक मित्र विश्वनाथ कक्कळमेळी सर यांना.
सर्वांना नमस्कार. संगमेश्वर कॉलेज कनिष्ठ विभाग कला शाखा आयोजित जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान स्पर्धा आपण 21 डिसेंबर 2024 रोजी ही स्पर्धा आयोजित केली होती. आज या स्पर्धेचा मोठ्या थाटामाटामध्ये पारितोषिक वितरणाचा सोहळा पार पडतोय आणि या पारितोषिक वितरणाच्या सोहळ्यासाठी यादी वाचनासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे. आपण यादी वाचनाला सुरुवात करतोय.
वास्तविक पाहता 494पेक्षाही जास्त मुलांनी या परीक्षेमध्ये सहभाग घेतला होता. त्यामुळे थोडीशी परीक्षा परीक्षकांचीही झाली की यातून किती आणि कसे नंबर काढायचे. अर्थातच तुमचा प्रयत्न जेवढा होता तेवढा प्रयत्न आज इथे तुमचा फळाला आलेला आहे. तर आपण उत्तेजनार्थ पारितोषिकापासून याची सुरुवात करतोय आणि याहून मला सांगावंसं वाटतं की यामध्ये आपण एक प्रोत्साहनपर बक्षीस पण एक ॲड करतो यावर्षीपासून, कारण उत्तेजनार्थ किंवा फर्स्ट, सेकंड, थर्ड हेही रँक तर मिळतीलच, पण त्याचसोबत एक अशा काही विद्यार्थ्यांनी असतात की यामध्ये आपण सहभागी व्हावं की नाही, करू की नको, या मनस्थितीमध्ये, द्विधा मनस्थितीमध्ये असणाऱ्या मुलांनासुद्धा एक प्रोत्साहन मिळावं यासाठी एक प्रोत्साहनपर बक्षीस आपण त्याच्यापासून सुरुवात करतोय. श्रेया हनुमंत बामणे, सिद्धेश्वर कन्या प्रशाला. मी पाहुण्यांना आणि अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. तिचे पालक येथे उपस्थित आहेत, त्यांनी तो सत्कार स्वीकारावा. सत्कार सोहळा पार पडतोय, टाळ्या वाजवून सांगण्याची गरज नसावी माणसांना. पुढचं पारितोषिक जात आहे उत्तेजनार्थ Gayatri Mahadev Belle, SVCS junior college, Solapur. सोबत पालक असतील तर त्यांनीही सोबत यायचं आहे. टाळ्यांचा कडकडाट थांबू नये. धन्यवाद. त्यानंतर तिसरं उत्तेजनार्थ पारितोषिक जातोय Aryan Gore, DHB Sony college, Solapur. चौथं उत्तेजनार्थ पारितोषिक जातोय सृष्टी इनामदार, संगमेश्वर कॉलेज. पुढचं पारितोषिक आहे राधिका राजशेखर उडचण, सिद्धेश्वर कन्या प्रशाला. उत्तेजनार्थ पालक असतील तर सोबत यावं पालकांनी.
धन्यवाद. आता तिसरं पारितोषिक मी इथं नाव घोषित करतोय. वास्तविक आता तिसरंही पारितोषिक विभागून देण्यात आलेलं आहे. त्यातलं पहिलं नाव श्रुती मलमे, हिला तिसरं पारितोषिक मिळतंय, संगमेश्वर कॉलेज सोलापूर. तिसरं पारितोषिक विभागून दिलेलं दुसरं नम्रता हरिदास पवार. मित्रांनो, टाळ्या वाजवण्यामध्ये कंजूसी करू नका. नम्रता पवार, वालचंद कॉलेज सोलापूर. त्यानंतर सेकंड प्राईज, दुसरं पारितोषिक जात आहे सुजल चौंदे, हिराचंद नेमचंद कॉलेज सोलापूर. धन्यवाद. परत एकदा पहिलं पारितोषिक सुद्धा आपण विभागून देतोय. त्यातलं पहिलं नाव वाचतोय मी, महक मुजावर, पहिलं पारितोषिक, संगमेश्वर कॉलेज सोलापूर. पहिलं पारितोषिक ऋग्वेद राहुल देशमुख, संगमेश्वर कॉलेज सोलापूर. एक शिक्षक मॅडम, यादीतलं एक उत्तेजनार्थ मी पाहुण्यांना विनंती करतो, अजून एक उत्तेजनार्थ आहे. Anjum Firoz Tamboli, modern high school Solapur. पुढे यावं आणि आपलं पारितोषिक स्वीकारावं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि पाहुण्यांचेही आभार. माझे मी यादी वाचन इथे संपवतो. धन्यवाद. आणि याचबरोबर याच्यानंतर तंत्रशिक्षण केंद्राकडनं काही पारितोषिकांचं वितरण इथे होणार होतं, त्यामुळे मी मॅडमना विनंती करतो, कुलकर्णी मॅडमना, की त्यांनी पुढचं कार्यभार हाती घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार. कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला, तर ही जी उपकरणं बनवलेली आहेत विद्यार्थ्यांनी, ही अगदी इनोव्हेटिव्ह आहेत आणि समाजाला उपयोगी पडणार आहेत. तर ह्या उपकरणामध्ये त्यांनी स्वतःच्या कल्पनाही साकारलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपण या विद्यार्थ्यांचे सर्टिफिकेट देऊन कौतुक करूयात. तर आदरणीय व्यासपीठ आणि प्रमुख पाहुण्यांना मी विनंती करते की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ, सॉरी, गुलाब पुष्प द्यावे अशी मी त्यांना विनंती करते. मी यादीचे वाचन करीत आहे. पहिला नंबर जो आहे तो smart glasses device for blind. तर हे जे स्टुडंट आहेत ऋषिकेश गंगनवार आणि रितेश घुले यांनी पुढे यावे. या विद्यार्थ्यांनी हे जे उपकरण सादर केलेले आहे ते या विद्यार्थ्यांनी हे जे उपकरण सादर केलेले आहे ते अंध लोकांसाठी उपयोगी पडणारं उपकरण आहे आणि मध्ये झालेले ते फर्स्ट प्राईज विनर, म्हणजे यांना प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळालेले या विद्यार्थ्यांना. यानंतर मी स्टेजवरती आमंत्रित करते मोबाईल कंट्रोल रोबोट. हे जे स्टुडंट आहेत ते भागेश माडाळ आणि केदारनाथ देगावकर हे स्टुडंट पुढे यायचेत. यांनी जो प्रोजेक्ट सादर केलेला आहे रोबोट, तो आपत्ती व्यवस्थापनामध्ये उपयोगी आहे. यानंतर तिसरा प्रोजेक्ट आहे नेटवर्क टोपोलॉजी. तर यामध्ये जे भाग घेणारे स्टुडंट आहेत ते कोमल पाटील आणि पायल चित्रे या स्टुडंटनी यायचं आहे. तर या प्रोजेक्टविषयी माहिती अशी आहे की कॉम्प्युटर